राष्ट्रवादीच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी बारामतीच्या राजकारणावर भाष्य केलं आहे. त्यांनी विधानसभा निवडणूक आणि युगेंद्र पवारांच्या उमेदवारीची चर्चा यावर भाष्य केलं. तसंच शरद पवारांच्या दुष्काळी दौऱ्यावरही त्या बोलत्या झाल्यात. लोकसभा निवडणुकीच्या काळात अजित पवारांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार आणि यांनी सुप्रिया सुळे यांच्यासाठी मतदारसंघाचा दौरा केला. त्यानंतरही ते मतदारसंघात ॲक्टिव्ह आहेत. शरद पवार सध्या दुष्काळी दौरा करत आहेत, त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत युगेंद्र पवार यांना बारामतीतून उमेदवारी दिली जाऊ शकते अशी चर्चा आहे. यावर खासदार सुप्रिया सुळे यांनी भाष्य केलं आहे. युगेंद्र पवार बारामतीचे नवे दादा आहेत का, असा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा सुप्रिया सुळे यांनी उत्तर दिलं. तसंच शरद पवार सध्या करत असलेल्या दौऱ्यावरही सुप्रिया सुळेंनी भाष्य केले. युवेंद्र पवार 4 वर्षांपासून बारामतीत फिरतोय. विद्याप्रतिष्ठानमध्ये चांगलं काम आहे. स्थानिक लोकांचे प्रश्न सोडवतोय, लोकांची कामे करतोय. आघाडीचे नेते काय ते निर्णय घेतील. तो फिरतोय म्हणून त्याला उमेदवारी दिली जाईल किंवा नाही याची चर्चा फार लवकर होत आहे असं मला वाटतं. बघूया पुढे काय होतं ते, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.